तर पूर्वी तुम्ही आम्ही आपण आज भाग्यवान आहोत की आज एवढी सुंदर पर्वणी आहे. एक पत्नी एक वचनी एक बाणी, मर्यादा पुरुषोत्तम प्रभू रामचंद्राचा आज जन्म जन्मोत्सव आहे, श्री रामनवमी. भगवान प्रभू रामचंद्राच्या संबंधाने सुद्धा आपण थोडस या ठिकाणी भगवान प्रभू रामचंद्राची जन्मकथा थोडक्यात आपण या ठिकाणी श्रवण करणार आहोत. सर्वांना थोडी फुलं अक्षदा असेल तर वाटप वाटप करा. धावत्या वेगामध्ये आपण भगवान प्रभू रामचंद्राची जन्मकथा श्रवण करणार आहोत. आज पवित्र असा श्री रामनवमीचा दिवस आहे. बघा, महाराज कहते हैं, जब जब होई धर्म कै हानी, बाड़े असुर अधम अभिमानी. एकदा भगवान शिव आणि माता पार्वती बोलत असताना माता पार्वतीने विचारलं होतं, भगवान तुमचं इष्टदैवत परब्रह्म परमात्मा अवतार कशासाठी घेतो? एकदा काय झालं, प्रयाग क्षेत्रामध्ये गंगा यमुना सरस्वती या त्रिवेणी तीन नद्यांचा संगम आहे आणि या त्रिवेणी संगमावर भारद्वाज मुनींचा आश्रम आहे. माघ महिन्यामध्ये या ठिकाणी खूप मोठा महोत्सव असतो आणि तीर्थक्षेत्राचा नियम आहे, तीर्थक्षेत्रावरती गेल्यानंतर पहिल्यांदा तिथल्या तीर्थामध्ये स्नान करावं. फुलं अक्षता थोडी थोडी सर्वांना वाटून द्या. एक दहा मिनिटात आपण या ठिकाणी भगवान प्रभू रामचंद्राची जन्मकथा श्रवण करणार आहोत. आज रामनवमी सारखा पवित्र दिवस आहे, त्या संबंधाने आपण थोडंसं चिंतन केलं पाहिजे. उमापती महादेव की जय, पवन सुत जय हनुमान की जय, प्रभु रामचंद्र भगवान की जय, श्री रामेश्वर महादेव की जय, श्री कृष्णेश्वर महादेव की जय, श्री काशी विश्वनाथ भगवान की जय. ओम नमः पार्वती पतये, हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव. नारद म्हटले एकदा नारद म्हटले एकदा भगवान शिव आणि माता सती कथा श्रवण करण्याकरता भगवान नाशिक जिल्ह्यामध्ये मनमाडजवळ अनकाई नावाचा किल्ला आहे आणि या अनकाई किल्ल्यावर अगस्तींचा आश्रम आहे आणि अगस्तींच्या आश्रमावर भगवान शिव आणि माता सती कथा श्रवण करण्याकरता आलेले आहेत. कथा श्रवण करण्याकरता भगवान शंकर एकटे आले नाही, भगवान शिव एकटे आले नाही. महाराज म्हटले संग सती जग जननी भवानी. भगवान शिव कथा ऐकायला एकटे आले नाही, संग सती भगवान, हा संग सती जग जननी भवानी, माता सतीला बरोबर घेऊन आले. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, कुठलंही मंगल कार्य करत असताना एकट्याने करू नये, पती पत्नींनी दोघांनी केलं पाहिजे. मग आज जेवढे शिव या ठिकाणी आलेले आहेत त्यांनी उद्या आपल्या आपल्या सतीला बरोबर घेऊन यायचं आणि ज्या सती या ठिकाणी आलेल्या आहेत ना त्यांनी उद्यापासून आपापल्या सत्याला बरोबर घेऊन यायचं. सत्याला म्हणायचं चल आपल्या गावामध्ये सुंदर श्री शिव महापुराण कथा चालू आहे, उद्या आपापल्या सत्याला बरोबर घेऊन या गड्या, शक्य झालं तर ठीक आहे. भगवान शंकर जर माता पार्वतीला घेऊन कैलासावरून नाशिक जिल्ह्यामध्ये मनमाडला येत असेल तर मग आपल्याला आपल्या घरून इथं मंडपामध्ये यायला काही हरकत आहे का? आणि एवढं सगळं करूनही जर आपल्यासाठी बघा भव्य दिव्य मंडप आहे, भव्य असं व्यासपीठ सजलेलं आहे, बसण्याची व्यवस्था आहे, आपल्यासाठी सुंदर पाण्याची व्यवस्था आहे, लाऊडस्पीकरची व्यवस्था केलेली आहे. एवढं सगळं केल्यानंतर आहे, गायक आहेत, वादक आहेत, एवढं सगळं असूनही जर आपण आपलं घर सोडून इथं मंडपामध्ये येऊ शकत नसेल तर मग आपल्यासारखे दलिंदर आपणच आहे गड्या. म्हणून उद्यापासून आपापल्या सतीला बरोबर सत्याला बरोबर घेऊन यायचंय. भगवान शिव आणि माता सती कथा ऐकण्याकरता मनमाडजवळ नाशिक जिल्ह्यामध्ये मनमाडजवळ अनकाई नावाचा किल्ला आहे आणि या अनकाई किल्ल्यावर कथा श्रवण करण्याकरिता भगवान शिव आणि माता सती कथा श्रवण करण्याकरिता आले. सात दिवस कथा त्या ठिकाणी श्रवण केली आणि श्रवण केल्यानंतर भगवान शिव आणि माता सती कैलासाकडे परत जात असताना भगवान शिवजींनी मन लावून कथा ऐकली, मात्र सतीने मत कथा ऐकली नाही. सतीने मंडपामध्ये सात दिवस झोप घेतली. आणि माझी तुम्हाला विनंती आहे, काही लोकांना मंडपामध्ये आल्याबरोबर झोप येते. झोप येत असेल ना निवांत झोपायचं, हरकत नाही. झोप येत असेल तर निवांत झोपायचं, कारण माणसाने अशा ठिकाणी झोपावं जिथं कुणीतरी जाग करणार आहे. आणि हे जे पवित्र व्यासपीठ आहे हे झोपलेल्यांना जाग करायचं काम करतंय.
भगवान शिव आणि माता सती कथा ऐकून कैलासाकडे परत जात असताना भगवान प्रभू राम भैया त्रेतायुग चालू आहे. भगवान प्रभू राम भैया लक्ष्मणजी, भगवान प्रभू रामचंद्रांचा राम अवतार झालेला आहे. भगवान प्रभू राम भैया यांचा अवतार झालेला आहे, त्रेतायुग चालू आहे. भगवान शिव आणि रावण माता सीतेला चोरून घेऊन गेलेला आहे. भगवान प्रभू राम भैया लक्ष्मणजी जानकी सीता माते करता व्याकुळ झालेले आहेत. झाडाला विचारतात, झुडपांना विचारतात, पशुपक्ष्यांना विचारतात, डोंगर दऱ्यांना विचारतात. प्रभू रामचंद्रजी जानकी सीता माते करता व्याकुळ झालेले आहेत. मोठमोठे टाहो फोडतात, सीते सीते. भैया लक्ष्मणजी टाहो फोडतात, भाभी भाभी. भगवान शिवजींनी भगवान प्रभू रामचंद्रांना पाहिलं आणि भगवान शिवजी मनात म्हटले, मी किती भाग्यवान आहे. आत्ताच आम्ही ज्यांची कथा ऐकून आलो ते माझं इष्ट दैवत परब्रह्म परमात्मा आनंदघन सच्चिदानंद भगवान परमेश्वर परमात्मा माझ्या समोर प्रगट झाला, मी किती भाग्यवान आहे. भगवान शिवजींनी विचार केला, आपण पळत जावं आणि भगवान प्रभू रामचंद्राच्या चरणावर साष्टांग दंडवत घालावा. मात्र भगवान शंकरांनी विचार केला, आपण जर पळत जाऊन प्रभू रामचंद्राच्या पायावर पाया पडलो तर आता भगवान प्रभू रामचंद्र मानवाच्या वेशामध्ये आहेत. भगवान प्रभूने मानवाचा अवतार धारण केलेला आहे आणि आपण जर त्यांच्या पाया पडलो तर आपल्या बरोबर ही हुशार बापाची कन्या सती आहे. सतीच्या वडिलांचं नाव आहे दक्ष. दक्ष म्हणजे चतुर, चालाक, हुशार आहे. आपण जर त्यांच्या पाया पडायला गेलो तर आपली पत्नी माता सती म्हणेल की ते कुणीतरी पत्नीसाठी व्याकुळ झालंय, पागल झालंय, झाडाला विचारतंय, झुडपांना विचारतंय आणि हे त्याच्या पाया पडतंय म्हणजे आमचं त्याच्यापेक्षा पागल झालंय. भगवान शिवजींनी स्वतःला सावरलं. पुढे चालत असताना अष्टसात्विक भाव जागे झाले आणि मुखातून आवाज निघाला, आनंद घन सच्चिदानंद परमेश्वर परमात्मा आपकी जय हो, जय हो, जय हो. भगवान शिवजींच्या मुखातून आवाज निघाला. माता सतीने विचारलं, कोणाचा जय जयकार करता? भगवान प्रभू राम भगवान शिवजी म्हटले, सती, आत्ताच आपण ज्यांची कथा ऐकून आलो ते माझं इष्ट दैवत परब्रह्म परमात्मा माझ्या समोर प्रगट झालाय. आपण किती भाग्यवान आहे. माता सत्या सती म्हटले, भगवान अगस्त्य तो कहते थे की राम ब्रह्म आहे. अगस्त्य तर सांगत होते की राम ब्रह्म आहे. मग ते जर ब्रह्म आहे, तो जर देव आहे, तर त्याला कळू नाही का आपली पत्नी रावण चोरून घेऊन गेलाय? तो एखाद्या माणसासारखा, वेड्या माणसासारखा झाडाला काय विचारतोय, झुडपांना काय विचारतोय, पशुपक्ष्यांना काय विचारतोय.
भगवान शिवजींनी सांगितलं, सती तुला जर माझ्यावर विश्वास नसेल तर मग त्यांची परीक्षा घे. म्हणून भगवान प्रभू रामचंद्राची परीक्षा घेण्याकरता माता सतीने सीतेचं रूप धारण केलं. परिणाम, भगवान शिवजींनी माझ्या आईचं रूप, सीते माझ्या पत्नीने माझ्या आईचं रूप धारण केलं ना, म्हणून भगवान शिवजींनी माता सतीचा त्याग केला, आई पत्नी म्हणून त्याग केला आणि माता म्हणून स्वीकार केला. कालांतराने माता सतीचा देह नाश पावल्यानंतर ती कथा आपल्याला पुढे श्रवण करायची आहे. मात्र देह नाश पावल्यानंतर माता सतीचा हिमालयाच्या घरी मैना मातेच्या पोटी पार्वती या रूपाने जन्म झाला. पुनर्जन्म झाल्यानंतर भगवान शिव आणि माता पार्वतीचा सुंदर विवाह सोहळा पार पडला. आणि लग्न झाल्यानंतर एक दिवस माता पार्वतीने विचारलं, भगवान मागच्या जन्मामध्ये मी दक्ष महाराजांची कन्या सती होते, मी आपण कथा श्रवण करण्याकरता अगस्तींच्या आश्रमावरती आलो होतो, कृपा करून मला सांगा, मागच्या जन्मामध्ये मी तुम्हाला एक प्रश्न विचारला होता की प्रभू रामचंद्र हे ब्रह्म कसं, तो प्रश्न मी आताही तुम्हाला विचारते, कृपा करून मला सांगा, माझा भगवान प्रभू रामचंद्र तुमचा इष्टदैवत परब्रह्म परमात्मा, इष्टदैवत परब्रह्म परमात्मा तो अवतार कशासाठी घेतो? त्यावेळेला भगवान शिवजी म्हटले, सत पार्वती, माझ्या भगवान परमात्म्याचे अनेक अवताराची कारण आहेत, त्यातलं पहिलं कारण आहे, महाराज म्हटले, जब जब होई धर्म काय हानी, बाडे असुर अधम अभिमानी. ज्या ज्या वेळेला धर्माचा विनाश व्हायला लागतो त्या त्या वेळेला माझा भगवान परमात्मा अवतार घेतो. गोस्वामी तुलसीदासजी कहते हैं, भजन करूया.